शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोरडवाहू जमिनीसाठी जबरदस्त असणारे वाणांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू जमिनीमध्ये आपण कोणत्या वाणांची लागवड करून चांगलं उत्पन्न हे घेऊ शकतो याचबद्दल हा व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये जे काही मी वाणं सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्यांची लागवड करून चांगलं उत्पन्न हे घेऊ शकता. पण शेतकरी मित्रांनो, एक मी तुम्हाला क्लिअर करून देतो की मी कोणत्याही कंपनीचा प्रचारक नाहीये किंवा मी कोणत्याही कंपनीकडून काही पैसे घेतलेले नाही शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यासाठी. हा व्हिडिओ फक्त मी सर्वे करून किंवा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सुचवलेल्या वाणांबद्दलही मी माहिती तुम्हाला पुरवत असतो. हाच माझा एक उद्देश आहे शेतकरी मित्रांनो, मी कोणत्याही कंपनीचा प्रचारक नाहीये. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं समोर सांगणार आहेत ना, हे नक्कीच तुम्ही यांची लागवड करू शकता. जर हे तुमच्या जमिनीमध्ये, तुमच्या एरियामध्ये, तुमच्या वातावरणामध्ये जर सूट झाले असेल किंवा जे काही तुमचे जेवढे शेतकरी असेल त्यांना विचारून तुम्ही सुद्धा या वाणांची निवड हे करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं जे सिलेक्ट करून जे सांगणार आहे ना, हे नक्कीच चांगले वाण आहे. यांचं उत्पन्न क्षमता चांगलं आहे, यापासून शेतकऱ्याला उत्पन्न हे चांगल्या पद्धतीचं झालं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मला एक तुमच्याकडून मदत पाहिजे की जर मी हे सांगितलेले वाणं जर तुम्ही लागवड केली असेल ना, तर नक्कीच एक कमेंट करून द्याल की हे म्हणजे वाणं आम्ही लागवड केलेली आहे आणि आम्हाला यापासून इतके इतकं उत्पन्न हे झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया. शेतकरी शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात जो पहिला आहे तो म्हणजे अजित पाच किंवा आपण त्यामध्ये अजित एकशे पंचावन्न या वाणाची सुद्धा लागवड करू शकतो. कोरडवाहू क्षेत्रासाठी जबरदस्त हे वाण आपल्याला पाहायला मिळतं. यावर तितका रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील कमी होतो आणि जे काही बोंडाची सिरीज आहे किंवा बोंडाचं वजन आहे आपल्याला मध्यम म्हणजे मीडियम स्वरूपाचं बोंड पाहायला मिळतं आणि जबरदस्त आपल्याला वाण हा लवकर येणारा पाहायला मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा जो दुसरा नंबरचा वाण आहे तो म्हणजे युएस कंपनीच्या सत्तर सदुसष्ट. हा सुद्धा वाण एक जबरदस्त प्रचलित वाण आहे, भरपूर शेतकऱ्यांचा तोंडी तोंडी बसलेला वाण आहे आणि नक्कीच या वाणापासून शेतकऱ्याला खूप वर्षापासून चांगलं उत्पन्न होत आहे. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, बिग बॉल सेगमेंटमध्ये येत असतं, बोंड साईजही चांगला आहे, बोंडाचं वजन चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाचे जे काही धागा आहे तो एकदम जबरदस्त होत असतो. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, रसशोषण करणाऱ्यावर कीटकांवर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण म्हणजे चांगल्या पद्धतीचं हे वाण आपल्याला पाहायला मिळतं. जर तुम्ही याचे पानं पलटून पाहाल तर मागच्या साईडला केसाळ पाहायला मिळते. त्याच एका कारणामुळे या वाणावर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात असतो. नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणाची सुद्धा कोरडवाहू क्षेत्र असेल तर तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतरचं एक वाण आहे शेतकरी मित्रांनो, ते आहे मेरिट. हे वाण सुद्धा खूप जबरदस्त वाण आहे, लवकर येणारं वाण आहे. याची सुद्धा लागवड भरपूर शेतकऱ्यांनी खूपदा केलेली आहे आणि त्यापासून त्यांना चांगलं उत्पन्न देखील झालं आहे. रस रसशोषण करणाऱ्या कीटकांवर चांगल्या पद्धतीचं प्रतिबंधात्मक कार्य करत असतं आणि जे काही आहे फुटवा चांगला होत असतो आणि जबरदस्त बोंड सिरीज लागत असते आणि उत्पादन क्षमता या वाणाची चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं एक वाण आहे ते म्हणजे राशी कंपनीचं सेवन सेवन नाईन. हे सुद्धा एक वाण जबरदस्त आपल्याला पाहायला मिळते. याची सुद्धा बोंड साईज चांगला आहे, बॉल साईज चांगला आहे, उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची चांगली आहे. या वाणाची सुद्धा लागवड तुम्ही नक्कीच आपल्या एरियामध्ये करू शकता. हे वाण जबरदस्त उत्पादन देणारं वाण आहे.
त्यानंतरचं वाण आहे शेतकरी मित्रांनो गोल्ड कॉट किंवा यामध्ये आपण सुपर कॉट, गोल्ड कॉट अलग याचं झालं आणि सुपर कॉट अलग याचं झालं. पण सुपर कॉटची लागवड करून तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकता, कारण सुपर कॉटचा बॉल साईज आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळतो. सोबतला सोबत शेतकरी मित्रांनो या वाणाची उत्पादन क्षमता चांगली आहे आणि हे वाण कोणत्याही जमिनीत कोणत्याही वातावरणात चांगल्या पद्धतीचं सहनशील असणारं हे वाण आहे. नक्कीच तुम्ही शेतकरी मित्रांनो या वाणाची सुद्धा इथे लागवड करू शकता. त्यानंतर जे काही वाणं आपल्या प्रचलित आहेत त्यामध्ये तुम्ही कबड्डीची सुद्धा लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो, कारण मी भरपूरशा शेतकऱ्यांकडनं कबड्डीचं नाव ऐकलेलं आहे. कबड्डीची लागवड भरपूर शे पण एकच यामध्ये प्रॉब्लेम आहे की माझ्या मते तुम्ही तर याच्या बॉल साईज पाहिला असेल की याच्या बॉल साईज आपल्याला मीडियम स्वरूपाचा पाहायला मिळतो, बॉल साईज खूप मोठा पाहायला मिळत नाही कबड्डीमध्ये. तर तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही कबड्डीचं उत्पादन हे घेतलेलं असेल तर तुम्ही कबड्डीचं सुद्धा लागवड ही इकडे करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही यामध्ये बिग बॉस या व्हेरायटीची सुद्धा लागवड करू शकता. हे सुद्धा खूप लवकर येणारं वाण आहे आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा याचं उत्पादन क्षमता चांगला आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये सुपर टार्गेट या वाणाची सुद्धा लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि मी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो ज्याच्या जे ज्याचा तुम्ही अवलंब करून कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोणतेही वाणं लावू शकता. तर शेतकरी मित्रांनो सिक्रेट म्हणजे कोरडवाहू क्षेत्रामध्ये जर आपण वाणं निवडत असाल ना तर कोणत्याही कंपनीचं निवडा शेतकरी मित्रांनो, पण शॉर्ट ड्युरेशनची निवडा, म्हणजे जे लवकर येणारे वाण आहे ना ते निवडा. जर तुम्ही लवकर येणारे वाण निवडत असाल तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये तुम्ही कोणत्याही कंपनीचे वाणं लावू शकता. असं बंधनकारक नाही की मी जे सांगितले वाणं तेच तुम्ही लावा. कोरडवाहू क्षेत्रासाठी तुम्ही लवकर येणाऱ्या वाणांची नक्कीच तिकडे निवड केली गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करून घ्या. धन्यवाद.